सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. ज्याने आपले सर्वस्व भक्तांना दिले तो माझा दत्त. ज्याने आपले सर्वस्व भक्तांना दिले तो माझा दत्त. जो आपल्या भक्तांसाठी सदा सर्वदा काहीही करण्यासाठी तयार असतो तो माझा दत्त. ज्याचा वेश संन्याशाचा असून ज्याच्या काखेत झोळी आहे नित्य. ज्याचा वेश संन्याशाचा असून ज्याच्या काखेत झोळी आहे नित्य तो माझा दत्त. ज्याच्या गळ्यात रुद्राक्ष माळा व अंगी भस्म चर्चिले आहे तो माझा दत्त. ज्याच्या गळ्यात रुद्राक्ष माळा व अंगी भस्म चर्चिले आहे तो माझा दत्त. ज्याने भक्त रक्षणासाठी अनेक अवतार घेतले तो माझा दत्त. संकटसमयी भक्तांची परीक्षा घेतात पण भक्तांचा उद्धारही करतो तो माझा दत्त. संकटसमयी भक्तांची परीक्षा घेतो पण भक्तांचा उद्धारही करतो तो माझा दत्त. ज्याचे मुख अतिशय सात्विक तेजस्वी, चेहरा बोलका आणि रेखीव. ज्याचे मुख अतिशय सात्विक तेजस्वी, चेहरा बोलका आणि रेखीव, जो गुरुतत्वाचे प्रतीक, अध्यात्माचा मार्गदर्शक तो माझा दत्त. जो गुरुतत्वाचे प्रतीक, अध्यात्माचे मार्गदर्शक तो माझा दत्त. जो या दत्त परिवारातील सर्व माऊलींच्या मनामनामध्ये राज्य करतो. जो या दत्त परिवारातील सर्व माऊलींच्या मनामनामध्ये राज्य करतो, सर्वांना सुखी करतो, तो एक दत्त, तो माझा दत्त, तो माझा दत्त, तो एक माझा दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.